नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दिल्लीच्या संसदेत संविधानावरती चर्चा सुरू असतानाच दिल्लीपासून 4-5 तासांच्या अंतरावर असलेल्या शंभू बॉर्डरवर पोलिसांनी मात्र शांततेत दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांवर बळाचा वापर करून त्यांना रोखलं. त्यामध्ये 17 ते 18 आंदोलक शेतकरी गंभीर जखमी झालेत. आज दुपारी 3 वाजेपर्यंत या सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव होता. आंदोलक शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी अश्रुधारा, नळकांड्या आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा शेतकऱ्यांवर मारा केला, तर शेतकरीही दिल्लीला जाण्यावर अडून राहिले. त्यामुळे शंभू सीमेवर एकच गोंधळ उडाला. हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी दिल्ली चलो पुकारलेल्या शेतकऱ्यांना हरियाणा पोलिसांनी शंभू सीमेवर रोखलंय. मागच्या 10 महिन्यांपासून संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं दिल्ली चलोचा नारा दिलेला आहे. 6 डिसेंबर रोजी आंदोलक नेत्यांनी पुन्हा एकदा दिल्ली चलोचा नारा दिला. त्यावेळी 101 शेतकऱ्यांच्या शेतकरी जथ्यानं दिल्लीकडे कूच केली, पण हरियाणा पोलिसांनी शेतकऱ्यांना पुन्हा अडवलं. आज म्हणजे 14 डिसेंबर रोजी 101 शेतकऱ्यांच्या जथ्यानं दुपारी 12 वाजता शंभू सीमेवरून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी मात्र शेतकऱ्यांवर पोलिसांनी अश्रुधारा, नळकांड्या आणि पाण्याच्या फवाऱ्याचा जोरदार मारा केला. त्यामुळे शंभू सीमेवर काही काळ गोंधळ सुद्धा निर्माण झाला. हरियाणाच्या अतिरिक्त मुख्य गृह सचिव सुमिता मिश्रा यांनी अंबाला जिल्ह्यातील 12 गावांमध्ये आज सकाळपासून ते 17 डिसेंबरपर्यंत इंटरनेट आणि SMS सेवा पूर्णतः बंद केली आहे. एकीकडे पोलिसांनी शेतकऱ्यांना पुढे कूच करू न देण्यासाठी बळाचा वापर सुरू केलाय, तर दुसरीकडे शेतकरी मात्र दिल्लीला जाण्याच्या भूमिकेवर अडून आहेत. त्यामुळे आंदोलनाच्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आंदोलक शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारनं मान्य कराव्यात आणि आंदोलक शेतकऱ्यांसोबत चर्चा करावी या मागणीसाठी संयुक्त किसान मोर्चाचे प्रमुख जगजीत सिंग डल्लेवाल यांनी 26 नोव्हेंबरपासून खनौरी सीमेवर आमरण उपोषण सुरू केलंय. यावर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठानं डल्लेवाल यांच्याशी अधिकाऱ्यांनी चर्चा करण्याचे निर्देश दिले आहेत. दुसरीकडे मात्र पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त करत सार्वजनिक शांततेचं कारण देत अंबाला भागातील इंटरनेट आणि SMS सेवा बंद केली आहे. त्यामुळे सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही शेतकरी नेते करतायत. यावरून काँग्रेसचे नेते आणि कुस्तीपटू बजरंग पुनिया यांनी सरकारवर थेट टीका केली आहे. पुनिया म्हणाले, सरकार म्हणतं की रस्ते खुले आहेत आणि शेतकरी दिल्लीला येऊ शकतात, पण आज ज्यावेळी 101 शेतकरी दिल्लीकडे निघाले त्यावेळी शेतकरी जखमी झाले. हा सरकारचा दुटप्पीपणा आहे. एकीकडे असं बोललं जात आहे की दिल्लीचे रस्ते खुले आहेत, तर दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांवर अश्रुधाराचा वापर केला जातोय, अशी ही टीका पुनिया यांनी केली आहे. किसान मजूर मोर्चाचे समरसिंह पंढेर यांनी पंतप्रधान आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांवर मौन बाळगल्याचा आरोप सुद्धा केला आहे. तसंच पोलिसांच्या हल्ल्यात 17 ते 18 शेतकरी जखमी झाल्याचंही पंढेर म्हणाले. ते म्हणाले, केंद्रीय कृषी मंत्री शेतकरी आंदोलनाबद्दल बोलत नाहीत. मोर्चा यशस्वी होऊ नये यासाठी सरकारी यंत्रणा सर्वतोपरी प्रयत्न करते. सर्व पंजाब आणि हरियाणा एकत्र आला तरीही शेतकरी मोर्चा यशस्वी होऊ शकत नाही हे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत, असा आरोपही पंढेर यांनी केलाय. शेतमालाच्या किमान आधारभूत किमती म्हणजेच हमीभाव, कायदेशीर हमीसह शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन, वीज दरात वाढ करू नका, 2021च्या लखीमपूर खेरी हिंसाचाराच्या पीडितांना न्याय द्या, अशा मागण्या आंदोलक शेतकरी करतायत. दुसरीकडे पोलिसांनी मात्र अधिक कठोर भूमिका घेत शेतकऱ्यांना सीमेवरच रोखलंय. जगजीत सिंग डल्लेवाल यांनी सरकारला शेतकरी आत्महत्या रोखण्याचं आवाहन केलंय. डल्लेवाल शेतकऱ्यांशी बोलताना म्हणाले, अलीकडे देशभरात 7 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. सरकारनं स्वामीनाथन समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती तर शेतकरी आत्महत्या रोखता आल्या असत्या, असंही डल्लेवाल म्हणाले. हरियाणा सरकारच्या कठोर भूमिकेनंतर शेतकरी नेत्यांनी 101 शेतकऱ्यांचा जथ्था माघारी बोलवून घेतलाय. त्यामुळं संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते आता काय भूमिका घेतात याकडे सरकार आणि आंदोलक शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, शेतकरी आंदोलनाबद्दल काय वाटतंय, सरकारच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.